हॅलो फ्रेंड्स, मी आहे तुमची लाडकी महिमा. या मी तुम्हाला दाखवते माझी आजी काय करते. बघू शकता माझी आजी तिचं पाय दाबते. हे बघा, आता मी आजीसाठी आहे ना तेल बनवत आहे. त्याच्यामध्ये तेल गरम करणार, अजून 2-3 लसणाच्या पाकळ्या टाकणार. मित्रांनो, तेल गरम केलं, त्याच्यामध्ये 2-3 लसणाच्या पाकळी टाकल्या, बघू शकता तुम्ही. आता हे तेल मी आईला लावणार. चला या. आई जरासं साडी वरती घे.
आम्ही कुल्फी आणतो.
Glitter in the ice, head to toe in tie-dye. Wonder where this fairy came from. She's from heaven. Heart size of the Amazon, hand steady, hair long.
घे.
Holding fire in her hands, she starts to dance.
मित्रांनो, आता मी आईच्या पायाला हे लावलं. हे मला वाटते आई कुणाचं चांगलं वाटतंय?
Oh, mystical, magical, beautiful queen of the night.
आ? आता मी इथं पिंजऱ्यांना लावते मी आता हे तेल.
Ooh, Shiva by her side. I know that's right. Ah, look at
मित्रांनो, तुमच्या घरात पण कोण असं आई बाबा असतील, त्यांचं हे पाय दुखत असेल, तुम्ही पण असं करत असाल ना, कमेंट मध्ये सांगा. म्हणताना काय हलूमुलू घासतो, जरासं जोरात घास. कसा घासतोय बघू शकता, अख्खं तेल इथं सांडलं सगळं तेल. एका साईडला नाही लावायचं, इथं लावायचं, इथं जागा आहे. आई कोण चांगलं दाबतंय?
सोड, बरं वाटतंय.
आता आई तुझ्या कुठं दुखते, कुठली सील दुखते? वरळ.
मंथन, तू या साईडचं पाय दाब, मी त्या साईडचं दाबते.
Toe in tie-dye. Wonder where this fairy came from. She's from heaven. Heart size of the Amazon. Hand steady, hair long. Holding fire in her hands, she starts to dance. Oh, mystical, magical, beautiful queen of the night.
बुक्क्या बुक्क्याने घासतोय.
Ooh, Shiva by her side. I know that's right.
पप्पाने काय सांगितलं होतं ते बघ.
Make way, tear it up, don't play, cut it off, grow back, throw it back. Oh, in the stands, tell me who can like that.
तू बोल की आता कुणाचं आवडलं. आता कुठे या पायचं कुठं दुखतंय? कुठे इथं?
And answer the call. Sun rise up and she's taking it down.
मित्रांनो, तुमच्या घरी कुणाचं पाय दुखत असेल तर हे तेल बनवून तुम्ही लावत जावा. अजून या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. बघा अजून तो दाबतच जातोय.